आणि Uddhav Thackeray एक मोठा दावा करण्यात आलाय. शिंदे गटाचे नेते आणि मंत्री Deepak Kesarkar यांनी हा दावा केलाय. शिवसेना ठाकरे गट पुन्हा एकदा भाजप सोबत येण्यासाठी सक्रिय होतोय असं त्यांचं म्हणणं आहे. आदित्य ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांनी काहीच दिवसांपूर्वी दिल्लीत पंतप्रधान मोदींची भेट घेतली असाही दावा आता केसरकरांनी केलाय. त्यामुळे जसजशा निवडणुका जवळ येत आहेत हे धक्कादायक दावे केले जात आहेत. आदित्य आणि रश्मी ठाकरेंनी मोदींची भेट घेतल्याचं केसरकरांचं म्हणणं आहे.
पुन्हा एकदा ठाकरे आणि फडणवीस कुटुंबियांमधले मतभेद मनभेद हे मिटलेले आहेत का, हा सवाल एवढ्यासाठीच उपस्थित केला जातो कारण का रश्मी वहिनी आणि अमृता वहिनींचा हा एकाच विमानातून प्रवास झालेला आहे आणि याच्यातून मोदी आणि पुन्हा एकदा ठाकरे कुटुंबीय हे एकत्र येणार की काय असं एकंदरीत चर्चा सुरू झालेली आहे. आपल्यासोबत मंत्री महोदय Deepak Kesarkar जे केसरकर साहेब, हा जो एकत्र विमानाचा प्रवास आहे याकडे तुम्ही कसं बघता?
अहो, ते लग्नाला जातात, ते योगायोगाने एका विमानात असले तर मग त्याच्यामधून वेगळा अर्थ का काढायचा? माझ्या दृष्टीने महत्त्वाची बातमी काय आहे की आदित्य ठाकरे आणि रश्मी वहिनी दिल्लीला जाऊन मोदी साहेबांना भेटले असं वृत्तपत्रात छापून आलं होतं किंवा चॅनलमध्ये दाखवत होते. त्यांनी काय त्याचा इन्कार केलेला नाही आहे. त्याच्यामुळे आज जो प्रश्न उपस्थित केला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी, तो अतिशय व्हॅलिड होता की तुमची गॅरंटी आहे का, आणि त्यांची जर गॅरंटी नसेल तर मग ते इतरांना काय हे करतायत वगैरे ह्या स्वरूपाचे ते त्यांचं सगळं जे असतं ना, हे मी एकंदर बघितलं की ते तत्वासाठी लढणारे नेते आहेत आणि त्याच्यासाठी ते ओळखले जातात महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे याची उत्तरं ही काँग्रेस आणि म्हणजे not Congress, Congress तर कधी जाणार नाही, परंतु आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींनी ह्याची उत्तरं दिली पाहिजे. मला तर त्याची द्यायची जबाबदारी नाही आहे. मला एवढंच सांगायचं आहे की आता तरी शिवसैनिकांनी डोळे उघडले पाहिजेत, त्यांनी समजून घेतलं पाहिजे की महायुती महाराष्ट्रामध्ये होणार होती. उद्धव साहेब तसं ठरवून आलेले होते आणि त्यांनी दोन वेळा दिलेला शब्द फिरवल्यानंतर आणि पंतप्रधानांना अशा तऱ्हेने फसवल्यानंतर पंतप्रधानांनी पुन्हा त्यांना जवळ घेण्याचा निर्णय घ्यावा की नाही हा त्यांचा निर्णय, मी त्याच्याबद्दल काय बोलू शकतो. परंतु वस्तुस्थिती आता कळली ना सगळ्यांना.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.